दंडवत प्रणाम, सप्रेम जय श्रीकृष्ण. श्री गीता परिवार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण सर्वजण श्रावक, पंथीय आणि पंथीयेतर जे बंधुजन आहेत त्यांच्या ज्ञानार्जनामध्ये भर पडावी, अज्ञान दूर व्हावं यासाठी या व्हिडिओचा प्रयत्न आहे. आज एक नवीन विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. महानुभाव संप्रदायामध्ये आचरणाच्या खूप सुंदर अशा पद्धती आहेत. महानुभाव संप्रदाय हा संपूर्णपणे विचार आणि आचारावरती टिकलेला आहे. महानुभाव पंथाने, संप्रदायाने आपल्या आचरणातून समाजाला दिशा दिलेल्या आहेत. विचाराने जरूर बुद्धीचा विकास केला असेल, पण आचारानेही समाजाला प्रेरित करून समाजाच्या अज्ञानाची निवृत्ती करून समाजाला एक चांगली अशी सुंदर अशी दिशा दिलेली आहे. आणि मग बऱ्याच वेळा होतं काय की पंथाला ज्ञान बुद्धीनं बघणारी माणसं समाजामध्ये असतातच, परंतु काही ज्ञानाच्या अभावी अज्ञानी जन अज्ञानामध्येच पडून राहत असतो. म्हणून धर्माला, कुठल्याही संप्रदायाला, धर्माला, पंथाला जाणून घेण्यासाठी त्याची धर्मग्रंथ वाचणं गरजेचं आहे, आचारसूत्र वाचणं गरजेचं आहे, आचार प्रणाली लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्या आचार प्रणालीवरती पंथाची बाजू आपल्याला दिसून येत असते. आज एक सुंदर विषय जो आता पावसाळा सुरू झाला आहे आणि ह्या ऋतूमध्ये, वर्षा ऋतूमध्ये एक महानुभाव संप्रदायातील साधक आचार करणारे आचरणीय महान तपस्वी मंडळी जे आचरण करत असतात त्याविषयी मी आपणाला सांगणार आहे. आता पावसाळ्यामध्ये चार महिन्याकरता सांप्रदायिक साधकांचा एक आचार सुरू झालेला आहे, आचरण सुरू झालेलं आहे, तो म्हणजे चातुर्मासीय आचार. ह्या चातुर्मासीय कालावधीमध्ये मार्गनिष्ठ, आचारनिष्ठ, धर्मनिष्ठ साधक आहेत. त्या साधकांनी बऱ्याचशा गोष्टी वर्ज्य केलेल्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी वर्ज्य करून ते संप्रदायाच्या प्रणालीनुसार चालण्याचा प्रयत्न करत आहेत. हा चातुर्मास काय असतो, त्याची नेमकी आख्यायिका काय आहे, याविषयी आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. चतु म्हणजे चार आणि मास म्हणजे महिने. चार महिने, चार महिनेच हे पावसाळ्याचे असतात आणि या पावसाळ्याच्या चार महिन्यामध्ये महानुभाव संप्रदाय हा अहिंसक मार्गाचा प्रवर्तक असल्या कारणानं हिंसा स्वामींनी वर्ज्य करायला सांगितलेली आहे आणि हिंसेला पाप म्हटलेले आहे आणि त्या पापास्तव नरकाची गती जीवाला प्राप्त होते, म्हणून हिंसा करू नका असा स्वामींचा स्पष्ट संदेश आहे. म्हणून ह्या चातुर्मासामध्ये साधक बाहेरगावी गेलेले असतील, अटनक्रमे जात असतील, अटनादिक्रमे चालत असतील, स्वामींच्या तीर्थस्थळांना भेट देत असतील आणि आपलाही स्वनिष्ठ आचार, स्वतःचा आचार आचरण करत असतील, अशा साधकांसाठी प्रतिबंधित असलेला हा चार महिन्याचा काळ आहे. या चार महिन्यामध्ये जी अटनादिक्रमे असलेली साधक वृंद आहेत, वर्ग आहे, ते सगळे साधक एका ठिकाणी स्थायिक होतात, एका ठिकाणी थांबतात. त्याचं कारण असं की पावसाळ्यामध्ये पाऊस वाढतो, त्या पावसास्तव गवत वाढते, अनेक जीवजीवाणू वाढतात आणि मग चालताना, जाताना, येताना बऱ्याच प्रकारची हिंसा या साधकांच्याद्वारे होते. चालताना पायातून गवताचे छोटे छोटे गवत मारले जातात, त्या गवतामध्ये असलेले किडे मारले जातात, पाणी अशुद्ध असतं, बऱ्याच समस्या निर्माण होतात. म्हणून चातुर्मास हा काळ साधकांच्या परिभ्रमणासाठी वर्जित आहे. आता हा चातुर्मास म्हणजे काय? हा चार महिन्याचा कालावधी नेमका कुठला असतो? तर हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी, आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि कार्तिक हे चार महिने, हा चार महिन्याचा काळ जो आहे तो चातुर्मास आहे. काही लोक याला चतुर्मास म्हणतात, काही चातुर्मास म्हणतात. आणि ही जैन धर्मसंकल्पना जी आहे त्याच्यानुसार आश चातुर्मास जो आहे आषाढ शुक्ल चतुर्दशीला सुरू होतो आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालतो. या काळात एका गावाहून दुसऱ्या गावाला विहार करणारे जे जैन साधू असतात, महानुभाव संप्रदायीन साधू साधक असतात, साधू असतात, ते साधू फक्त एकाच गावामध्ये मुक्काम करतात. ते स्वामींचं याच्यावरती सुंदर असं एक सूत्र आहे, गावोनी गावा जावे किंवा अटन हा मुख्य विधी संप्रदायाने विहिलेला आहे. तो अटन करणारे जे साधक असतात ते एकाच गावामध्ये थांबतात. हा चार महिन्याचा जो कालावधी आहे, आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विनचे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे अकरा दिवस, असा हा चार महिन्याचा कालावधी मानला जातो. आपल्या भारतामध्ये हा जो मोसम आहे हा पावसाळ्याचा आहे आणि आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो, तेव्हा चतुर्मासाची सुरुवात होते. ही जी एकादशी आहे ही पद्मा एकादशी आहे आणि तेव्हापासून म्हणजे देवशयनी एकादशी, तेव्हापासून चातुर्मासाला सुरुवात होते. या कालावधीमध्ये महानुभाव संप्रदायीन हिंदू धर्माचे काही साधक असतील, जैन धर्माचे काही साधक असतील, ते आपली व्रतकैवल्य व्रत उपासना करत असतात. व्रतीस्थ होणे याचा अर्थ असा नाही आहे की व्रत म्हणजे अन्नाचाच परित्याग करणे. व्रतस्थ राहण्यामध्ये शरीर, मानसिक, वाचिक नियमन असतं. त्या शरीर शारीरिक, मानसिक, वाचिक नियमनाने व्रतिस्थ राहणे ते व्रत करणे होय. या काळामध्ये सनातन हिंदू संप्रदायामध्ये जे सोळा संस्कार आहेत त्याच्यापैकी यज्ञोपवीत संस्कार आणि विवाह संस्कार हा होत नाही. या काळामध्ये विवाह वर्जित असतात. बऱ्याचशा भागामध्ये या काळामध्ये लग्न वगैरे करत नाही. परंतु आता संप्रदायाला, धर्माला, पंथाला मानणारी मंडळी जास्तच विज्ञाननिष्ठ झाल्या कारणानं धर्माकडं पाठ करतात आणि धर्माला नगण्य समजून अशा काही गोष्टी घड करत असतात. आणि मग याच काळामध्ये झालेले विवाह असतील, काही शुभकार्य असतील, या शुभकारणाचे बरेचसे सात्विक, राजस, तामस परिणाम आपल्याला दिसून येतात. बऱ्याचशा लग्नामध्ये, लग्नकार्यामध्ये आलेल्या अडचणी म्हणा किंवा लग्नानंतरच्या अडचणी म्हणा, ह्या याच्यामध्ये दिसून येतात. कारण मुहूर्त हा खूप गरजेचा आहे. कुठल्याही कार्याला शुभ मुहूर्त गरजेचा आहे.
ते कार्य त्याच काळामध्ये त्याच वेळेला जर झालं, कारण आपण एक धर्माच्या आस्थेवरती टिकलेली माणसं आहोत. धर्माचा खूप मोठा आधार आणि पाया आपल्या जीवनशैलीला लाभलेला आहे आणि मग त्या धर्माच्या काही पद्धतीनुसारच आपण चाललं पाहिजे. आपल्या पूर्वजांनी जे घालून दिलेले नियम आहे ते पाळले पाहिजे. ह्या काळामध्ये म्हणून शुभकार्य करू नये असा नियम आहे. परंतु आजच्या काळामध्ये बरीचशी मंडळी घाई खातीर म्हणा अथवा स्वतःच्या मौजे खातीर हे विधिनियम न पाळता आपली बरीचशी शुभकार्य ह्या काळामध्ये उरकून घेत असतात. असो हा ज्याच्या त्याचा व्यक्तिगत मताचा प्रश्न आहे. भलेही लोकशाही असेल किंवा स्वतःची काही मतं असतील लोकांना, परंतु शास्त्र ते शास्त्र आहे. शास्त्रांनी बऱ्याचशा गोष्टी विज्ञानाशी संगनमत करूनसुद्धा मांडलेल्या आहे. या काळामध्ये लग्न कार्य करू नये याची कारणंही अशी भरपूर आहे. या काळामध्ये पाऊस खूप असतो किंवा पाऊस प्रचंड प्रमाणात पडत असताना बरेचसे माणसं माणसं बाहेर बाहेर गावाहून येतात, त्यांना येता जाताना काही इजा होऊ नये. तिथं आल्यानंतरसुद्धा समजा लग्नासाठी आली असतील तर लग्नाला आल्यानंतर त्यांची तिथं आवळ होऊ नये, त्यांना तकलीफ होऊ नये, आल्यानंतर ते पावसाळ्यामध्ये भिजू नये आणि संक्रमणाचे आजार ह्या काळामध्ये खूप होत असतात. म्हणूनही बरेचसे विज्ञाननिष्ठ त्याच्याशी नियम आहेत. असो, ह्या काळाला तसं पाहिलं तर देवशयनी आणि देव उठणी एकादशी पण म्हणतात हिंदू सम परंपरेमध्ये. ब्रह्मवैवर्त जे पुराण आहे त्याच्यामध्ये काही नियम आलेले आहे. तर ह्या नियमानुसार या काळामध्ये सत्कर्म करणे, चांगली कामं करावीत, त्यानंतर सत्कथा ऐकणे, सत्पुरुषांची सेवा करणे, चांगल्या चांगल्या कथा ऐकाव्यात, चांगले चांगले धर्मशास्त्र ऐकावेत, संत पुरुषांची सेवा करावी, संत दर्शन घ्यावं, दानधर्म कराव्या, अशा बऱ्याचशा गोष्टी या काळामध्ये आपण केल्या पाहिजे. हा कालावधी एक प्रकारे तसा पाहिला तर निषिद्ध काळ नसून हा आपल्याला भरपूर काही करण्यासाठीचा पण काळ आहे. ह्या काळामध्ये म्हणतात की असुर प्रबळ होत असतात. आता असुर हे पुराणामध्ये लिहिलेले प्रबळ होत असतात, पण आता जर बघितलं तर असुर म्हणजे काय की ह्या काळामध्ये रोगराई फैलावत असते, जास्त करून संक्रमणाचे आजार वाढतात. म्हणून ह्या काळामध्ये आपण जास्त गांभीर्याने काही गोष्टीचं लक्ष घेतलं पाहिजे. आणि वार्षिकाश्चतुरे मासान वाहयत केन चिन्नर व्रतेन चेदापनोती किल्मिषम वत्सरोद्भवम, हा एक ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये श्लोक आलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की प्रतिवर्षी चातुर्मासात मनुष्याने कोणते तरी व्रत अवश्य करावे, अन्यथा त्याला संवत्सरोद्भव असं नावाचं पातक लागत असतं. बऱ्याचशा गोष्टी ह्या काळामध्ये माणसाने टाळल्या पाहिजे. जसं पृथ्वीचं स्वरूप पलटलेलं असतं, बदललेलं असतं, त्या पद्धतीनं माणसाचं सुद्धा रूप बदललेलं आहे. माणसाचंही मानसिक कार्यरूप बदललेलं असतं, शरीरातल्या पचनसंस्था बदललेल्या असतात आणि त्या संस्थांचे कार्य हे निरनिराळ्या पद्धतीनं चाललेली असतात. अशा वेळी म्हणूनच बरेचसे जुन्या काळामध्ये ह्या काही गोष्टी होत्या की त्या अनुसरून कंद, वांगी, चिंचा इत्यादी खाद्यपदार्थ पूर्वीच्या काळामध्ये खात नव्हती काही माणसं. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निषेध हे चातुर्मासाचं वैशिष्ट्य आहे. परमार्थ जितका आपल्याला त्या काळामध्ये करता येईल तितका आपण केला पाहिजे. आणि ह्या काळामध्ये मी सांगितले तुम्हाला की व्रतिस्थ राहिलं पाहिजे. व्रतिस्थ राहणे म्हणजे काय, व्रत करणे म्हणजे काय, की ह्या काळामध्ये एखादा यम नियम संयमन आचरण करावं, एखादा नियम घ्यावा की जसं सनातन संस्कृतीमध्ये आल्याप्रमाणे की काही लोक पानावरती जेवण करतात, पर्णभोजन त्याला म्हणतात. काही लोक एक भोजन करतात, एकच वेळेस जेवण करायचं. काही लोक अयाचित म्हणजे न मागता मिळेल तेवढंच जेवण करतात. एकदा ताटामध्ये वाढून घेतलं, जेवढं आलं ते संपलं तरीही मागायचं नाही. मग एखादा पदार्थ खूप आवडला आणि तो वारंवार मागून घेतला नाही, हा नियम आहे. प्रत्येकाने नियमस्थ असल्याशिवाय बघा आणि व्रतिस्थ झाल्याशिवाय माणसाला जीवनामध्ये काहीच प्राप्त होत नाही. तुमच्या जीवनामध्ये एक तरी नियम असा पाहिजे, असा हवा आहे की ज्या नियमाखातीर तुमच्यामध्ये बळ, ऊर्जा संचरण व्यवस्थित राहील. त्यानंतर एक वाडी असा एक नियम आहे की एकदाच सगळे पदार्थ वाढून घेणे, असाही काही नियम करतात. मिश्र भोजन, एकदा सगळे पदार्थ वाढून घेतले आणि त्याचा काला करून जेवणे, असे काही भोजन करतात. असे भोजनाचे नियम आहेत. हे सगळे नियम महानुभाव संप्रदायातले जे साधक असतील, आचारनिष्ठ पुरुष जे आहेत, जे सदोदित आचरण करतात, ढोऱ्या डोंगरामध्ये राहत असतील, चंदनवंदनमध्ये राहत असतील, तिकडं कल्याण कंधारपर्यंत राहत असतील किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये कुठंही गंगातीराच्या क्रमाने अटन करणारे पुरुष असतील, हे सगळे पुरुष साधक ह्या पद्धतीचं आचरण करतात, स्वतःला ह्या नियमांमध्ये घालतात. अशी बरीचशी मंडळी आहे. एकदा भिक्षा मागितली तर त्याच भिक्षेवरती चोवीस तास राहणे, एकदा पाणी पिऊन चोवीस तास तेवढ्याच पाण्यावरती राहणे, खूप कठोर असं आचरण करतात. साधारणपणे परमात्मा प्राप्त करण्यासाठी जेवढे जेवढे नियम पाळता येतील तेवढे ते पाळत असतात. बघा, ईश्वर असा सहजासहजी मिळणार नाही. दहा पाच रुपयाची, पन्नास शंभर रुपयाची वस्तू जरी घ्यायची असली तरी आपल्याला ते कवडे गोळा करावे लागतात, पैसे गोळा करावे लागतात आणि तेव्हा ती वस्तू आपल्याला प्राप्त होत असते. एखादी मिठाई खायची असेल तरी आपल्याला शंभर रुपये गोळा करून दुकानापर्यंत जावं लागतं, ती वस्तू आणावी लागते, तेव्हा तिचा आनंद प्राप्त होत असतो. तसा हा परमात्मा आपल्याला प्राप्त होण्यासाठी, त्याच्या आनंदाला आपल्याला पात्र होण्यासाठी त्याच्यासाठी आचरण करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी एकनिष्ठ होणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी अनन्य होणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्या साधकाला हे कळलं की अनन्य रीतीनं परमात्मा प्राप्त होतो, अनन्य गतीनं प्रभू भेटतो, तो तो साधक नक्कीच ईश्वरासाठी काही यम नियम धर्म केल्याशिवाय राहत नाही. प्रतिस्थ व्हा आणि बघा, प्रभू आपल्या आपण साक्षात्कार करेल. या काळामध्ये साधक जे जे महानुभाव संन्यासी साधक आहेत, भिक्षुक आहेत, ते नक्कीच आचरण करतात. काहींनी स्मरणाचे वेडे ठेवले, काही स्थानाचे सेवेचे वेडे ठेवतात, काही श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची सेवा करतात, दत्तात्रय कवच वाचतात, श्री संकष्ट वज्रपिंजर वाचतात. प्रत्येकाने काही ना काहीतरी विडा ठेवलेला आहे, नियम केलेला आहे. परंतु मला वाटतं की सा महानुभाव पंथीय उपदेशी साधकांनी सुद्धा अशा पद्धतीचे काही ना काहीतरी नियम आपल्यासाठी लावून घेतले पाहिजे. ते नियम खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही प्रपंचामध्ये राहत असताना आता मस्तपैकी सोफ्यावरती बसत असाल, बेडवरती झोपत असाल तर टाळा, थोडे दिवस टाळा. नाही चार महिने होत तर महिन्यासाठी टाळा, महिन्यासाठी नाही होत पंधरा दिवसासाठी, हप्त्यासाठी तरी एक ईश्वरासाठी नियम धरा. परमात्मा तुमच्यावरती प्रसन्न होण्यासाठी तुमच्यामध्ये काही ना काहीतरी त्यागाची भावना असणं जरूर गरजेचं आहे. ह्या कालावधीमध्ये तुम्ही असा काही धर्म पाळा, अशा काही धर्माच्या स्वतःच्या गोष्टी ठरवून घ्या. भिक्षेचा नियम असतील, नाही तुम्हाला बाहेर भिक्षेला जाता येत, लक्षात घ्या, तुम्हाला बाहेर भिक्षा मागू इच्छित नाही तुम्ही किंवा तुमच्या प्रतिष्ठेपोटी तुम्हाला बाहेर भिक्षेला जाता येत नाही, पण तुम्ही तुमच्या घरीसुद्धा भिक्षा मागू शकता. ज्यावेळेस भोजन तयार होईल, बारा वाजताचा विधी, बारा वाजताची वेळ होईल, बारा वाजता देवाला प्रार्थना करा, ईश्वराला विनंती करून तुझ्या आचरणावरती आचारावरती चालण्याची मला बुद्धी दे, ही प्रार्थना करून दाराच्या तोंडी उभा राहा, भिक्षा म्हणून आवाज द्या. आतून पत्नी, मुलगा, मुलगी कोणीही येईल, तुम्हाला भिक्षा वाढेल आणि तेच भिक्षा घेऊन घरामध्ये जा, पर प्रभूला प्रसाद दाखवा, ईश्वराला प्रस उपहार दाखवा आणि उपहार दाखवून त्याचं भोजन करा. दुसऱ्यांना मागून घेऊ नका. स्वतःचं पात्र उठून स्वतःच धुवा. छोटे छोटे नियमांना जर तुम्ही पाळण्याचा प्रयत्न केला तर जमेल ना हो, न जमायला काय हरकत आहे. ज्यावेळेस तुम्ही बाहेर पडाल, संन्यास घ्याल आणि मग तुमच्याकडून ते आचरण होईल, हा भाग नंतरचा आहे. या जन्मी काही काहींना साध्य होतं न होतं हाही भाग नंतरचा आहे, पण ते होईल आणि मग तेव्हा करू त्याचा विचार करत बसण्यापेक्षा आत्ताच त्याची सुरुवात करायला काय हरकत आहे. तुम्ही भिक्षाही घरी मागू शकता. हप्त्यातून एक दिवस मागा, दोन दिवस मागा. स्मरणाचा विडा ठेवा की सकाळी पाच गाठी अकरा गाठी केल्याशिवाय मला बाहेर पडायचं नाही, संध्याकाळी पाच गाठी अकरा गाठी केल्याशिवाय मला बाहेर पडायचं नाही. हा स्मरणाचा विडा ठेवू शकता, पारायणाचा विडा ठेवा. त्यानंतर एक वस्त्राचा विडा ठेवू शकता तुम्ही की नाही रंगीबेरंगी कपडे घालायचे, एका वस्त्रामध्ये राहण्याचा प्रयत्न करा. असे भरपूर नियम आहेत. जमिनीवरती झोपायचा प्रयत्न करा. स्वतःला ह्या काळा काळामध्ये कुठं काही एखादा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला न जायचं असं ठरवून बघा की नाही जायचं, कुठल्या शोरशराब्यामध्ये जायचं नाही, गडबडीमध्ये जायचं नाही, जास्त एन्जॉय करायचं नाही कुठल्या गोष्टीचा. असे काही नियम करायचे. बाराही महिने आपण जे करत असतो त्याच्या विरुद्ध थोडंसं आचरण करायचं आणि धर्मचिंतन करायचे.
आपल्याला जर काही व्यसन असेल, कोणी तंबाखू खात असेल, सिगरेट पित असेल, कोणी स्त्रिया काही व्यसनं करत असतील, पुरुष करत असतील, लहान मुलं करत असतील, तोंडामध्ये कोणी गुटखा खात असेल, मावा खात असेल, तर असेही व्यसनांचा त्याग करून बघा.
देवासाठी सोडायचे, धर्मासाठी सोडायचे, आचरणासाठी सोडायचे. ईश्वराची या नियमांनी आपल्याला नक्कीच प्रसन्नता प्राप्त होणार आहे. नक्कीच आपल्याला आपल्या गुरुनी दिलेल्या धर्माचा कुठंतरी आशीर्वादच मिळणार आहे.
जे उपदेशी बंधू आहेत असे बरेचसे परिच्छेद म्हणजे त्यागाचे नियम पाळले पाहिजे की जेवण करताना पाच नाम घ्यायचं देवाचं आणि मग संकल्प सोडून जेवण करायचं. दररोज माळ करायचा, गाठी करायचा जो नियम असेल तो नियम पाळावा. नसेल माळा करायला वेळ भेटत, गाठी करायला वेळ भेटत तर दंडवत घालावीत. पंधरा दंडवत, एकवीस दंडवत, पंचवीस दंडवत, पन्नास दंडवत, जेवढी दंडवत जमतील तेवढे दंडवत घालावे. बाहेर जाताना देवाची गाठी सोबत घेऊन जावी, हातामध्ये मनगटी घालावी. देवासमोर सकाळ संध्याकाळ आरतीला हजर राहावं, पूजावसर म्हणण्याचा प्रयत्न करावा. बरेचसे पुरुष कामानिमित्त बाहेर असतात तर स्त्रियांनी त्रिकाळ पूजावसर तरी कमीत कमी घरात करावा, देवासमोर करावा. दररोज सूत्रपाठातलं गीतेतलं एखादा श्लोक वाचावा, सूत्रपाठातलं एखादं प्रकरण वाचावं, सूत्र वाचावीत. स्वामींचं दररोजचं एखादं तरी सूत्र किंवा भगवान गोपालकृष्णाचा एखादा तरी श्लोक आपण गीतेतला वाचून नक्कीच आपल्या जीवनाला सार्थक करण्याचा प्रयत्न करावा. असे काहीतरी संकल्प घ्या, विडा ठेवा, देवाला प्रार्थना करा. आता हे संकल्प घेण्यासाठीच एक विधी मी तुम्हाला सांगतो. फळा फुलाचा विडा ठेवून देवाला प्रार्थना करून की हे ईश्वरा, मी काही जो अल्पस्वल्प धर्म करत आहे तो धर्म माझा सिद्धीस ने आणि त्या धर्मातून मला मोठ्या धर्मापर्यंत, धर्म पथापर्यंत नेण्याची शक्ती दे आणि माझी ही जीवनयात्रा आनंद यात्रा झाली पाहिजे, याच्यासाठी मला बळ दे, अशी देवाला प्रार्थना करा. पुरुष प्रयत्नी दैवाचे साह्य, ईश्वर तुम्हाला निश्चित मदत केल्याशिवाय राहणार नाही. परमात्मा तुम्हाला निश्चित मदत करेल. मला वाटतं नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काही आचरणीय गोष्टी समजतील आणि त्या गोष्टी आपण आचरणाचा प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण शांत चित्ताने सर्व ऐकून घेतलं त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. आपण नक्कीच ह्या व्हिडिओच्या ऑडिओच्या माध्यमातून आपला धर्म सिद्ध करण्याचा प्रयत्न कराल. आम्हाला आपल्या प्रतिक्रिया जरूर चॅनलच्या पेजवरती कळवा, व्हिडिओच्या खाली कमेंटच्या रूपाने नक्कीच आपण ह्या प्रतिक्रिया कळवा. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि श्री गीता परिवार ह्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून आम्ही धर्मसेवा करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. दंडवत प्रणाम.